श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण 2025 या नवीन वर्षाचे तूळ राशीचे सविस्तर राशी भविष्य पाहणार आहोत. येणारे हे नवीन वर्ष तूळ राशीसाठी आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर, व्यवसाय, शिक्षण, आरोग्य, कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध या दृष्टिकोनातून कसे असणार आहे ते आपण पाहणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष संमिश्र स्वरूपाचे असणार आहे. यावर्षी तुमच्या आयुष्यात चांगल्या आणि वाईट दोन्हीही गोष्टी घडणार आहेत. यावर्षी तुम्हाला जास्त मेहनत केल्यावरच यश मिळू शकते. वर्षाच्या सुरुवातीला गुरु तुमच्या 8व्या स्थानात प्रवेश करेल. मे 2025 पासून गुरु तूळ राशीच्या 9व्या स्थानातून प्रवेश करणार आहे आणि ऑक्टोबर 2025 ते डिसेंबर 2025 पर्यंत गुरु तूळ राशीच्या 10व्या स्थानातून संक्रमण करेल. एकंदरीतच हा काळ तुमच्या आयुष्यात अनेक शुभफळे घेऊन येईल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळणार आहे. तसेच कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून तुमचे कौतुकही होईल. या काळात तुम्ही तुमच्या नोकरीमध्ये बदल करू शकाल. वर्ष 2025 ची सुरुवात तुमच्यासाठी चांगली असेल. नोकरी आणि व्यवसायामध्ये तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरीही मिळू शकते. तसेच या काळात तुम्हाला प्रमोशनही मिळेल आणि समाजामध्ये तुमचा मान सन्मान वाढेल. वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला अनेक नवीन संधी चालून येतील. व्यवसायामध्ये अपेक्षित नफा मिळवल्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत होईल. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ खूप फलदायी ठरेल. परीक्षेमध्ये तुम्हाला चांगले यश मिळेल. तसेच तुमचे आरोग्यही उत्तम असेल. जर तुम्ही तुमचे ध्येय लक्षात ठेवून त्या दृष्टीने पावले उचलली तर तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचे आणि ऑफिसमधील सहकाऱ्यांचे चांगले सहकार्य मिळेल. नोकरीमध्ये अनेक चांगल्या संधी तुम्हाला चालून येतील. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही आनंदी असाल. पण संपूर्ण वर्षभर ही परिस्थिती टिकून राहणार नाही, कारण मार्च 2025 पासून तूळ राशीच्या 6व्या स्थानातून शनी भ्रमण करेल. या काळात तुम्हाला थोडेसे निराश वाटेल. कामाच्या ठिकाणी अनेक अडचणींना तुम्हाला सामोरे जावे लागेल.
जास्त मेहनत करूनही अपेक्षित फायदा तुम्हाला मिळणार नाही. प्रेमसंबंधाच्या बाबतीतही थोडेसे सावधच राहावे लागेल. प्रेमामध्ये तुमची फसवणूक होण्याची शक्यता दिसत आहे. वैवाहिक जीवनातही मतभेद होऊ शकतात. तसेच यावर्षी वाहन चालविताना तुम्हाला खूप सावधगिरी बाळगावी लागेल. अपघात होण्याची शक्यता आहे. निरुपयोगी गोष्टींमध्ये आपला जास्त वेळ वाया घालवू नका. यावर्षी 29 मे 2025 पासून राहू तुमच्या 5व्या स्थानातून तर केतू 11व्या स्थानातून प्रवेश करेल. हे ग्रहांचे संक्रमण तुमच्या आयुष्यात अनेक अडचणी निर्माण करेल. तुम्हाला मुलांच्या आरोग्याची जास्त काळजी घ्यावी लागेल. तसेच आर्थिक अडचणींचा सामनाही करावा लागेल. व्यवसायामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. भागीदारी व्यवसायामध्ये गुंतवणूक करण्यास हा काळ चांगला नाही. कुटुंबामध्ये कलहाचे वातावरण निर्माण होईल. अशा वेळी तुम्हाला प्रत्येक काम खूप काळजीपूर्वक विचार करूनच करावे लागणार आहे. कोणत्याही योजनेमध्ये गुंतवणूक करताना आपल्या हितचिंतकांचा सल्ला नक्की घ्या, अन्यथा मोठे नुकसान होऊ शकते. आता आपण तूळ राशीची या वर्षीची आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर व व्यवसाय, आरोग्य, शिक्षण तसेच कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध याविषयी सविस्तर पाहूयात. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी आर्थिक दृष्टिकोनातून हे वर्ष संमिश्र स्वरूपाचे असणार आहे. या वर्षाची सुरुवात चांगली असेल. गुरुच्या शुभ प्रभावामुळे तुम्हाला आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. सुरुवातीच्या काळात तुम्हाला पैसे कमावण्याच्या चांगल्या संधी मिळतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुम्हाला जर तुमचा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर या वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी अनुकूल असेल. त्यामध्ये तुम्हाला चांगला नफाही मिळेल. बेरोजगार लोकांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. तसेच नोकरीच्या ठिकाणी अनेक चांगल्या संधीही तुम्हाला मिळतील. मात्र मार्च 2025 पासून शनी तूळ राशीच्या 6व्या स्थानातून भ्रमण करेल, त्यामुळे तुमच्या आयुष्यात अनेक अडचणी येतील. अचानक परिस्थिती बदललेली तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही ठरवलेली कामे वेळेवर पूर्ण करण्यात तुम्हाला अडथळे येतील. व्यवसायामध्ये तुमचा विश्वासघात होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचे खूप आर्थिक नुकसान होऊ शकते. यावर्षी तुम्ही कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका.
आपल्या अनावश्यक खर्चावर थोडेसे नियंत्रण ठेवा. यावर्षी अशी परिस्थिती येईल, तुम्हाला असे वाटेल की पैसे कधी येत आहेत आणि कधी जात आहेत हेच कळत नाहीये. अशा वेळी तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुमच्या उत्पन्नापेक्षा तुमच्या खर्चाचे प्रमाण कमी ठेवा, अन्यथा तुमच्यावर उधार पैसे घेण्याची वेळ येऊ शकते. कोणत्याही योजनेमध्ये पैसे गुंतवताना आपल्या शुभचिंतकांचा सल्ला नक्की घ्या, अन्यथा तुमचे पैसे अडकण्याची शक्यता आहे. यावर्षी कोणालाही उधार पैसे देऊ नका, अन्यथा तुम्ही अडचणीत याल. पैशाच्या बाबतीत कोणताही महत्त्वाचा निर्णय घाईघाईने घेऊ नका. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वादविवाद होणार नाहीत याकडे लक्ष द्या. तुमच्या प्रयत्नांवर आणि तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा, म्हणजे यश तुमचेच असेल. व्यवसायामध्ये अपेक्षित नफा मिळविण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. नवीन काहीतरी करण्याचा विचार करत असाल तर त्यामध्ये अडचणी येऊ शकतात. भागीदारी व्यवसाय करण्यासाठी हा काळ अजिबात अनुकूल नाही. तुमच्या जोडीदाराशी पैशाच्या बाबतीत मतभेद होण्याची शक्यता आहे. यावर्षी तुम्हाला खूप विचारपूर्वक प्रत्येक आर्थिक निर्णय घ्यावे लागतील, अन्यथा तुमचे खूप नुकसान होऊ शकते. या काळात तुम्हाला अडचणी येतील, परंतु तुमच्या कठोर मेहनतीने, तुमच्या प्रयत्नाने तुम्ही त्यातून मार्ग काढू शकाल. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे वर्ष मध्यम स्वरूपाचे असणार आहे. या वर्षाची सुरुवात तुमच्या आरोग्यामध्ये सुधारणा घडवून आणेल. गुरुच्या शुभ प्रभावामुळे तुम्ही धार्मिक आणि आध्यात्मिक कामामध्ये सहभागी व्हाल, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. तुमच्या आरोग्याबाबत तुम्ही आनंदी असाल. सकारात्मक विचार तुम्हाला अडचणीतून मार्ग काढण्यासाठी खूप उपयोगी पडतील. 2025चा मधला काळ तुमच्या आरोग्यासाठी फारसा चांगला असणार नाही. या काळात तुम्हाला आरोग्याची जास्त काळजी घ्यावी लागेल. छोट्या मोठ्या शारीरिक तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका, तर वेळीच औषधोपचार घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या. या काळात तुम्हाला डायबिटीज, ब्लड प्रेशर सारख्या समस्या जाणवतील. त्यासाठी नियमित व्यायाम, योगासने आणि ध्यानधारणा केल्यास तुम्हाला तुमचे आरोग्य निरोगी ठेवता येईल.
महिलांनी या काळात आरोग्याची जास्त काळजी घेणे आवश्यक आहे. थोडासाही निष्काळजीपणा तुमच्यासाठी खूप त्रासदायक ठरू शकतो. या काळात तुम्हाला पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. विद्यार्थ्यांनी अभ्यासाचा जास्त ताण घेऊ नये, अन्यथा तुम्ही डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता आहे. एकाग्रता वाढविण्यासाठी ध्यानधारणा करणे खूप गरजेचे आहे. कामाच्या ठिकाणी कामाचा जास्तीचा ताण तुमच्यावरती परिणाम करेल, त्यामुळे जेवढे सकारात्मक विचार तुम्हाला करता येतील तेवढे करा. तुम्ही गाणी ऐका किंवा कुटुंबातील व्यक्तींसोबत छोट्या मोठ्या सहलीला जा, म्हणजे मनावरचा ताण तुम्हाला कमी करता येईल आणि तुम्हाला उत्साही वाटेल. यावर्षी तुम्हाला वजन कमी करण्यावरही थोडेसे लक्ष द्यावे लागेल, अन्यथा वजन वाढीचे जे दुष्परिणाम आहेत त्या दुष्परिणामांना तुम्हाला सामोरे जावे लागेल. 2025च्या शेवटच्या महिन्यात हंगामी आजाराचा त्रास जाणवण्याची शक्यता दिसत आहे. तूळ राशीच्या ज्येष्ठ व्यक्तींनी आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्वचेशी संबंधित समस्या भेडसावण्याची शक्यता आहे. यावर्षी तुम्हाला तुमच्या शरीराबरोबरच मानसिक आरोग्यही निरोगी ठेवणे तितकेच गरजेचे आहे. त्यासाठी नियमित व्यायाम करावा. आहारामध्ये बाहेरचे अन्नपदार्थ शक्यतो खाणे टाळावे, तसेच गोड पदार्थ आहारातून कमी करावेत. एकंदरीतच यावर्षी तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी वर्षाच्या सुरुवातीपासूनच तब्येतीची काळजी घ्या. आरोग्याच्या बाबतीत निष्काळजीपणा अजिबात करू नका. हे वर्ष तूळ राशीच्या व्यक्तींसाठी करिअरच्या दृष्टिकोनातून संमिश्र स्वरूपाचे असणार आहे. यावर्षी तुम्हाला खूप मेहनत केल्यानंतरच यश मिळू शकते. यावर्षी तुमच्यावरती कामाचा अतिरिक्त ताण असणार आहे. या वर्षाच्या सुरुवातीचा काळ तुमच्यासाठी खूप अनुकूल असेल. तुमची रखडलेली कामे तुम्ही तुमच्या मेहनतीने उत्तम पद्धतीने पूर्ण करू शकाल. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या व्यक्तींना चांगली नोकरी मिळू शकते. व्यवसायामध्येही प्रगती होताना दिसत आहे. या वर्षाचे पहिले 4 महिने तुमच्यासाठी खूप फलदायी ठरतील. तुम्ही केलेल्या प्रयत्नांना चांगले यशही मिळेल. नोकरी बदलण्यासाठी हा काळ चांगला आहे. व्यवसायामध्ये नवीन योजना राबवल्यास तुम्हाला चांगले यश मिळेल. मार्च 2025 पासून तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चढउतार होताना पाहायला मिळतील. नोकरीमध्ये अचानक काही गोष्टी बिघडण्याची शक्यता आहे.
तुमचे विरोधक तुमच्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना अति आत्मविश्वास टाळावा. मनासारखे यश मिळविण्यासाठी तुम्हाला एकाग्रतेने अभ्यास करणे खूप गरजेचे आहे. कामाच्या प्रेशरमुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल, परंतु लगेच नोकरी बदलण्याचा विचार करू नका. तुम्हाला तुमची कठोर मेहनत सुरूच ठेवायची आहे आणि थोडासा धीर धरायचा आहे. याचे चांगले फळ तुम्हाला नक्की मिळेल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांसोबत वादविवाद होण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये काही योजना असफल झाल्यामुळे तुम्ही थोडेसे निराश असाल. या सगळ्या कठीण परिस्थितीला तुम्हाला खूप धैर्याने सामोरे जावे लागेल. आपला आळस बाजूला ठेवून आपण आपले काम उत्तम पद्धतीने कसे पूर्ण करता येईल याकडे लक्ष द्या, म्हणजे येणाऱ्या अडचणीतून मार्ग तुम्हाला काढता येईल. हळूहळू का होईना पण तुम्ही करत असलेल्या प्रयत्नांना यश मिळेल. या काळात तुमच्या शुभचिंतकांच्या मार्गदर्शनाने तुम्ही या कठीण परिस्थितीतून मार्ग काढू शकाल. हे वर्ष तूळ राशीच्या व्यक्तींसाठी प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून चढ उतारांनीच भरलेले आहे. या वर्षात तुमच्या जीवनात काही आनंदाचे तर काही दुःखाचे प्रसंग येतील. या वर्षाची सुरुवात नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून आनंददायी असेल. तुमचे वैवाहिक जीवनही चांगले आहे. मुलांच्या संदर्भातील एखाद्या चांगल्या बातमीमुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. जोडीदाराला समजून घेण्याचा प्रयत्न कराल. कितीही कठीण प्रसंग आला, कितीही अडचणी आल्या तरी तुमचा जोडीदार तुमच्यासोबत प्रत्येक पावलावर तुमची साथ देईल. प्रेमसंबंधासाठी हा काळ चांगला आहे. तुम्ही तुमचे प्रेमाचे नाते वैवाहिक नात्यामध्ये बदलण्याचा विचार करत असाल तर कुटुंबातील व्यक्तींची तुम्हाला साथ मिळेल. मात्र मार्च 2025 नंतर नातेसंबंधामध्ये थोड्याशा अडचणी येतील. या काळामध्ये कोणत्याही अनावश्यक गोष्टींवरून वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. तुमच्या बोलण्यावर आणि रागावर नियंत्रण ठेवा. तसेच कोणाशीही कठोरपणे वागू नका, अन्यथा नात्यामध्ये दुरावा येण्याची शक्यता आहे. एकमेकांशी बोलून नात्यातील गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा तुमच्या नात्यातील अंतर वाढतच जाईल. तुमच्या वैवाहिक जीवनात तिसऱ्याच व्यक्तीमुळे गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या जोडीदारावर विश्वास ठेवा संवादाने गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या नातेसंबंधामध्ये तुमचा अहंकार आणू नका, अन्यथा नाते तुटण्याची शक्यता आहे. एकंदरीतच यावर्षी नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून अनेक चढउतार तुम्हाला पाहायला मिळतील. तुमच्या मनातील शंका, गैरसमज समोरच्या व्यक्तीशी शांतपणे बोलून दूर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे नातेसंबंध अधिक घट्ट होतील. आता वर्ष 2025 मध्ये तूळ राशीने काय करावे आणि काय करू नये हे पाहूयात. तूळ राशीने यावर्षी दर शुक्रवारी उपवास करावा आणि आपल्या कुलदेवीची उपासना करावी. त्याचबरोबर यावर्षी कोणताही आर्थिक निर्णय घेताना भावनिक न होता व्यवहारी विचार करूनच पैशासंदर्भात निर्णय घ्यावेत. तसेच मांसाहार, मद्यपान व व्यसनांपासून दूर राहावे. यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळून जीवनात सकारात्मक गोष्टी घडून येण्यास हळूहळू सुरुवात होईल. अशा नियमित वार्षिक, मासिक, साप्ताहिक व दैनिक राशी भविष्यासाठी तसेच ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.